पीडित कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत काँग्रेस पक्ष सर्व पातळ्यावर लढत राहील. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी परभणी इथं जाऊन सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांचे केले सांत्वन. सोमवार 23 डिसेंबर 2024 रोजी परभणी इथं काही दिवसांपूर्वी भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची कथित विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर झालेल्या हिंसाचारानंतर पोलिसांनी अटक केलेल्या 35 वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा परभणी जिल्हा कारागृहात न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी दुपारी परभणी शहरातील नवा मोंढा इथं जाऊन सोमनाथ सूर्यवंशीची आई विजयाबाई सूर्यवंशी कुटुंबियांचं सांत्वन करून त्यांना धीर दिला. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी आज परभणी इथं येऊन सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली, सांत्वन केलं. तत्पूर्वी या पीडित कुटुंबियांची भेट घेऊन एकूण घटनाक्रम जाणून घेतला. बीड असो की परभणी, या जिल्ह्यातील पीडित कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत काँग्रेस पक्ष सर्व पातळ्यावर लढत राहील, अशी काँग्रेस पक्षाची भूमिका प्रसारमाध्यमांसमोर मांडली. महाराष्ट्रातील बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था सुधारण्यासाठी सरकारवर काँग्रेस पक्षाच्या वतीनं दबाव निर्माण केला जाईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.